पवार साहेबांनी मला आपलं महादजी शिंदे, महापराक्रमी महादजी शिंदे राष्ट्र गौरव पुरस्कार तुमच्या एकनाथ शिंदेला मिळाला. याची पण पोटदुखी. बरं, एका मराठी माणसाने मराठी माणसाला पुरस्कार दिला म्हणजे पवार साहेबांनी आणि जो आपले महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी माझा सत्कार केला, ते तुम्हाला बघवत नाही. पार मला शिव्या देताना हे विसरले ते महादजी शिंदे यांच्या वंशजांचा पण अपमान. तिकडे साहित्यिक होते, त्या साहित्यिकांना पण दलाल म्हणाले, साहित्यिकांचा पण अपमान. आणि ज्यांनी त्यांना मुख्यमंत्री बनवले त्यांचाही अपमान. माझा तर जाऊ दे, गरज सरो वैद्य मरो, त्यांनी त्यांच्या पुस्तकात पण लिहिलंय. पण त्याच व्यक्तीने माझ्याबद्दल बघा, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, 50 वर्षात इतिहासामध्ये नागरी प्रश्नांची, या महाराष्ट्रातल्या प्रश्नांची जाण असणारा नेता कोण, तर त्याचं नाव eknath shinde. हे मी नाही म्हणत, त्यांनी म्हटलंय, त्यांनी म्हटलंय. आणि म्हणून पोटदुखी किती असावी, आणि म्हणून जाऊ द्या, अजून पोटदुखी वाढेल, कारण डॉक्टर आहे. अरे पण ते डॉक्टर कडून नाही घेत औषध, कंपाऊंडर कडून घेतात ना. हा, तसा डॉक्टर इकडे आहे खरा, पण मी डॉक्टर नसलो तरी मोठे मोठे ऑपरेशन मी करतो. खरं म्हणजे आपल्याला एकच आहे, रामदास भाईंनी देखील मार्गदर्शन केलं, आपल्या इतर नेत्यांनी केलं. आता आपली जबाबदारी वाढली आहे, शिवसेना वाढवायची आहे. राज्यातच नाही तर देशभरातून शिवसेना आमच्याकडे पाहिजे, आमच्याकडे पाहिजे असा मागणी होती आहे. देशभरात या शिवसेनेचा आपला डंका वाजला पाहिजे, असं काम आपण केलं पाहिजे.